आपण जास्त आरडाओरडा न करता साधनला त्याला आठवूया. बाबा गंधाक्षता विडा समर्पित करत आहेत. तुम्ही म्हणत असता मीच सुमन झालो देवा तुझ्या पूजनाला. दीक्षा मात्र एकच आहे. दररोज सांगता मीच सुमन झालो देवा, दररोज मी सुमन होतो. परंतु खऱ्या अर्थाने सुमन तेव्हा होईल जेव्हा हे लाल पिवळे काळे बदलतील ना. आणि बाबांचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. बाबांना राजूदादा आंबेकर श्री क्षेत्र जाळीचा देव श्री दत्तात्रेय
आमचा भारत भोवर झेंडा फडके डोलाने बहुपरे फडकतो डोलाने बहुपरे ऐका इतिहासाचा.
सोहळा संपन्न होईल. बसण्याची जागा तथा ज्ञानश्रवणाची जागा खुला खुली करून देण्यासाठी या ठिकाणी परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य चिचोंडीकर बाबा यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होते आहे सभा मंडप.